सातारा जिल्हा परिषद सातारा आयोजित स्वर्गीय यशवंतराव चव्हाण बाल व्यक्तिमत्व स्पर्धेत जिल्हा परिषद केंद्रशाळा वावरहिरे तालुका माणने घवघवीत यश मिळवले. तालुकास्तरीय स्पर्धेत आपला लौकिक कायम ठेवला आहे. दहिवडी येथे शालेय गीतमंच स्पर्धा शाळेने प्रथम क्रमांक मिळवला असून लोकनृत्य स्पर्धेत द्वितीय व बालनाट्य स्पर्धेत उत्तेजनार्थ क्रमांक मिळवला आहे. या यशाबद्दल गट विकास अधिकारी प्रदीप शेंडगे, गट शिक्षणाधिकारी लक्ष्मण पिसे, विस्ताराधिकारी नंदकुमार दंडी, केंद्र प्रमुख महेंद्र हजारे, सरपंच, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सोसायटी चेअरमन, ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन स- समितीचे सदस्य, पालक, ग्रामस्थ यांनी अभिनंदन केले. विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक हनुमंतराव अवघडे, उपशिक्षक आनंद बडवे, सुनीता खरात, रेखा पोरे, मनीषा सावळे यांनी मार्गदर्शन केले. शालेय वार्तासाठी आयुष भोसले. धन्यवाद.